ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. वसमत शहरातील अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन शाखा वसमतच्या वतीने विश्व दहा जून रोजी नेत्रदान दिनाच्या निमित्ताने जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला. महिलांचा उद्देश जास्तीत जास्त अंध व्यक्तींना जग पाहता यावे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेत्रदानचे परिपत्रक वाटप केले. अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन शाखा बळसोंड हिंगोलीच्या वतीने नेत्रदानाचे पाचशे परिपत्रक विक वितरित करण्यात आले. नेत्रदान भाषण प्रतियोगिता, लहान मुलांसाठी नेत्रदान चित्रकला स्पर्धा, विजेता विजेत्यांना बक्षीस देण्यात आली. जास्तीत जास्त लोकांनी नेत्रदानाचा संकल्प करून फॉर्म भरतानाचा प्रयत्न करावा ही विनंती. या कार्यक्रमास उपस्थिती प्रमुख पाहुणे तारा सोनी, राजकन्या सोनी, बसकन्या सोनी, कन्या सोनी, तारा काबरा व शाखा अध्यक्ष सपना सोनी, शाखा सचिव नीता काबरा, शाखा कोषाध्यक्ष कीर्ती राका व तृप्ती आकारबोटे जैन, स्नेहा भांगडिया, निमाली मनियार, निकिता अग्रवाल, योगिता राका, रुपाली काबरा, चेतना सोनी अशा अनेक महिला उपस्थित होत्या. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.